नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मंगला मावशी कावेरीला समजावते की अगं दोन घास तरी खाऊन घे आणि मला सुद्धा हे समजते की तुझ्या घशाखाली आत्ता घाससुद्धा उतरणार नाही, पण तरीसुद्धा तू स्वतःसाठी दोन घास तरी खा. कावेरी रडतच म्हणते की नाही मंगला, मला खरंच अजिबात भूक नाही. आपले अक्षयराव कसे असतील ग? तर मंगला म्हणते आपले अक्षयराव ठीक आहे ग, rama आहे ना आपली त्यांच्याकडे. कावेरी म्हणते की अगं आपलीच अवस्था अशी आहे तर तिचे काय होणार? मंगला म्हणते की अगं आपली rama धीराची आहे. तर कावेरी म्हणते अगं नवऱ्याची अवस्था बघून न जगातली कोणतीही बाई खचूनच जाईल ग. एकतर आपली rama खूप हळवी आहे आणि त्यात तिचे सर्वस्व पणाला लागले. तर मंगला म्हणते की अगं कावेरी सर्व ठीक होईल, तू नको काळजी करू. कावेरी म्हणते की अगं मंगला मला एक कळत नाही, देव सर्व प्रॉब्लेम्स रमाच्याच वाट्याला का आणतो? तेव्हा मंगला म्हणते की अगं कावेरी मला असे वाटते की आपल्या वाटेचे सर्व दुःख रमाला मिळते, आपल्या रमाच्या चेहऱ्यावरचा आनंदच गेला. तेव्हा कावेरी म्हणते की अगं तिच्या चेहऱ्यावर आनंद आहे तरी कुठे, नवरा तिच्यावर जीव ओवाळून टाकतो पण त्याचीच ही अशी अवस्था असल्यावर मग तिने कुणाकडे बघून धीर धरायचा? मंगला मावशी रडत म्हणते की अगं अक्षयराव तिची ताकद आहे आणि ते जर तिच्याबरोबर असतील तर प्रत्येक शंक संकटाला आपली rama तोंड देऊ शकते. कावेरी म्हणते की हो अगं तुला माहिती आहे ना की हात धरून आपल्या रमासोबत त्यांनी मुकदमांचे घर सोडले होते, ते चाळीत राहिले, एक एक भांडे जमवून त्यांनी संसार थाटला, वडापावची गाडी टाकली आणि ते सर्व क्षण त्यांना आठवतात. रस्त्यावर मुरंबा कसा विकला हे सर्व क्षण त्याला आठवतात. मंगला मावशी म्हणते की का? कारण Akshay राव तिच्या सोबतीला होते म्हणून हे सर्व शक्य होत होते आणि प्रत्येक संकटाला ती तोंड देत होती. कावेरी म्हणते की हो, आणि आपले जावई बापू म्हणजे अगदी देव माणूस आहे, आपल्याला सुद्धा त्यांनी किती मदत केली. मंगला तुला आठवते का आपल्या चाळीमध्ये संकट आले होते तेव्हा तेच धावून आले होते. मंगला मावशी म्हणते की हो ना, आपण सर्वजण रस्त्यावर आलो होतो, आपल्या मुलाबाळांना घेऊन आपल्याला कुठे जावे हे आपल्याला कळत नव्हते आणि त्याच वेळेस अक्षयराव अगदी देवासारखे धावून आलेत आणि आपल्याला नवीन घरं त्यांनी मिळवून दिलीत आणि त्या चाळीचे उद्घाटनाचे सर्व काम ते अक्षयनेच त्यांना करण्यासाठी सांगितले होते. खरंच किती मोठ्या मनाचे होते ते आणि हे सर्व त्यांच्यामुळे शक्य झाले. आणि हे बघ मंगला, तुला जेव्हा गुंडांनी पकडले होते तेव्हा त्यांनीच पैसे देण्याची तयारी सुद्धा ठेवली होती. मंगला म्हणते की हो मला माहिती आहे आणि त्यांनी तुमच्या आजारपणात किती मदत आपल्याला केली होती. कावेरी म्हणते की हो ना, आपल्या सख्खा मुलगा करणार नाही इतके आपल्या जावई बापूंनी आपल्यासाठी केले. अगदी श्रीमंत घरातील अगदी महालात राहणारा माणूस आपल्या घरी आल्यानंतर आपल्या चाळीतल्या सारखे ते होऊन जायचे. मंगला रडतच म्हणते की हो, ते लुंगी घालून सुद्धा झोपले होते, Akshay ची प्रत्येक एक आठवण दोघींना आठवत असते. तेव्हा कावेरी म्हणते की सर्वांची मदत करणारा देव माणूस तर देवसुद्धा असा त्याच्याबरोबर का करतो ग मंगला? आणि देवाला हात जोडून म्हणते की देवा माझे आयुष्य घेऊन जा पण माझ्या जावई बापूंना वाचव. म्हणून कावेरी खूप रडत असते. तर मंगला मावशी म्हणते की अगं कावेरी असे कसे बोलतेस तू, आता तर आपल्या हिमतीची, आपल्या ताकदीची आपल्या ramaला गरज आहे. मग तूच जर अशी हिंमत गाळली, हातपाय गाळले तर कोण तिला हिंमत देईल? मग त्यासाठी काहीतरी खाल्ले पाहिजे, चल थोडंसं खाऊन घे. आणि तू जर काही खाल्ली नाही, आजारी पडली तर ramaला उगाच. तर कावेरी म्हणते की नको, माझ्यामुळे आता ramaला जास्त त्रास नको ग. तेव्हा मंगला म्हणते की चल मग आता थोडंसं खाऊन घे. त्यानंतर इकडे सर्वजण ऑपरेशन थिएटरच्या बाहेर उभे असतात आणि सर्वजण Akshay शुद्धीवर येण्यासाठी देवाकडे प्रार्थना करत असतात आणि त्याच वेळेस डॉक्टर बाहेर येतात. सर्वजण उठता उठतात आणि डॉक्टरांना विचारतात. तेव्हा डॉक्टर म्हणतात की पॅनिक होण्यासारखे काही कारण नाही, त्यांच्या जीवावरचा धोका आता टळला. ते ऐकून सर्वांना तर खूप आनंद होतो. डॉक्टर सांगतात की ऑपरेशन is successful. तेव्हा कुठे सर्वांच्या जीवात जीव येतो आणि सर्वजण देवाला हात जोडतात. rama खुश होऊन विचारते की डॉक्टर आता हे बरे झालेत का? तेव्हा डॉक्टर म्हणतात की नाही, अजून काही सांगता येत नाही, जोपर्यंत ते शुद्धीवर येत नाही तोपर्यंत आपण काही सांगू सांगू शकत नाही. तेव्हा सर्वांना आणखीनच धक्का बसतो. तर जान्हवी म्हणते की एक सेकंद, तुम्हीच डॉक्टर आत्ता म्हटले होते की Akshay is out of danger. Doctor म्हटले की हो मी म्हटलो, पण जोपर्यंत ते शुद्धीवर येत नाही तोपर्यंत मी काहीच म्हणू शकत नाही, कारण खूप कॉम्प्लिकेशन्स आहेत. त्यांचा जीव वाचला हेच आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तेव्हा rama, आजी आणि सीमा एकमेकींच्या हातात हात देऊन त्यांच्या जीवात जीव येतो आणि शशिकांतला इकडा ते डॉक्टरच्या कॅबिनमध्ये येतो आणि डॉक्टरांना धमकावत म्हणतो की माझ्या बछड्याला जर काही झाले तर तुमच्या हॉस्पिटलला मी आग लावून टाकेल. तेव्हा डॉक्टर म्हणतात की मिस्टर मुकादम एक मिनिट शांत व्हा. शशिकांत इतका भडकलेला असतो की शांत नाही डॉक्टर, माझा मुलगा वाचला पाहिजे, सही सलामत तो माझ्या हातात आला पाहिजे. तेव्हा डॉक्टर म्हणतात की मिस्टर मुकादम ऐकून घ्या माझं, आम्ही आमचे सर्व प्रयत्न केलेले आहेत, मेंदूचे ऑपरेशन सुद्धा केलेले आहे, He is out of danger now. तेव्हा शशिकांत म्हणता म्हणतो की मग मगाशी तुम्ही असे का म्हटलात, शुद्धीवर आल्यानंतर कळतील की कॉम्प्लिकेशन्स आहे ते, मग असे का म्हटलात तुम्ही? तेव्हा डॉक्टर म्हणतात की हो, कारण ते मेंदूचे ऑपरेशन आहे, मग काही सेल डॅमेज असेल तर आत्ताच आपण काही सांगू शकणार. तेव्हा शशिकांत म्हणतो की ए डॉक्टर, हे पैसे उकळण्याचे धंदे बंद करा आणि काय रे किसी किती पैसे लागतात तुला, तेवढे पैसे मी तुला देईन, पण माझा मुलगा वाचला पाहिजे. तेव्हा डॉक्टर म्हणतात की मिस्टर मुकादम आओ, त्यांच्या जीवावरचा धोका टळला हीच खरंच किती मोठी गोष्ट आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय, तो जिवंत राहून सुद्धा अपंग राहिला तर त्याचा उपयोग काय मला, त्या मांसाच्या गोळ्याचा मला काही उपयोग नाही, मला माझा मुलगा धडधाकट पाहिजे. शशिकांत खूप भडकलेला असतो. तर डॉक्टर म्हणतात की मिस्टर मुकादम कंट्रोल प्लीज. तेव्हा शशिकांत उठतो, डॉक्टरवर धावून जातो आणि काय रे डॉक्टर, कुणाला सांगतो तू कंट्रोल करण्यासाठी, मला नाही सांगायचे. आणि तेवढ्यात आनंद धावतच येतो आणि शशिकांतला धरून म्हणतो की बाबा तुम्ही बाहेर चला आणि तो शशिकांतला बाहेर घेऊन जातो. त्यानंतर इकडे बाहेर सीमा सिस्टरला विचारते की आम्ही आमच्या माणसाला कधी भेटू शकतो. तेव्हा सिस्टर सांगतात की सध्या तरी मी फक्त दोन माणसांना आतमध्ये जाण्याची परवानगी देऊ शकते, मग आता तुम्हीच ठरवा की कुणाला आत जायचे ते. तेव्हा आजी म्हणते की मला असे वाटते की मी आणि सीमा आम्ही दोघी जातो. तेव्हा rama लगेच म्हणते मला सुद्धा जायचे. तर सिस्टर सांगतात की सॉरी मॅम, फक्त मी दोनच माणसाला आतमध्ये पाठवू शकते. तेव्हा जान्हवी म्हणते की rama ह्या आल्यानंतर आपण जाऊ, अगोदर त्यांना जाऊन दे. तर rama म्हणते की मला बघायचे त्यांना. तेव्हा आजी म्हणते की अगं rama आपल्याला इथे गडबड गोंधळ काही नको, कळले ना तुला, सीमा त्याची आई आहे आणि मी त्याची आजी, मग आम्ही दोघी जातो. आणि चल सीमा सीमाला म्हणते. तर सीमा म्हणते की नाही rama तू जा, आम्ही नंतर जातो. सीमा म्हणते की जा rama पटकन जा. तर rama म्हणते की नाही आई आजी बरोबर बोलतात, माझ्या अगोदर तुम्ही दोघी त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या आहात, तुम्ही अगोदर बघून या कारण महत्त्वाच्या व्यक्ती आहात. तेवढ्यात सिस्टर म्हणतात की मॅडम तुम्ही येथेच थांबा, ग्लव्स आणि टॅप घेऊन येते. तर सीमा म्हणते की त्याची काय गरज. सिस्टर सांगतात की कसे आहे की पेशंटला कोणतेही इन्फेक्शन होऊ नये. आणि त्या दोघी जणी आतमध्ये येतात. तर Akshay त्यांना व दोघींना बघून म्हणतो की आई आई आणि आजी आजी तुम्ही दोघीजणी आलात. आणि टेरेसवर ऑफिसच्या टेरेसवर फुलपाखरू खाली पडले आणि अभि अभि असे काहीतरी Akshay हा बडबडत असतो. तेव्हा सीमा सिस्टरला विचारते की हा असा का बडबडतो. तर सिस्टर सांगतात की काही नाही, त्यांना गुंगीचे औषध दिल्यामुळे ते गुंगीमध्ये असे बडबडतात, बाकी काही नाही. आणि Akshay म्हणत असतो की आईला सांगा की ऑफिसमधील टेरेसमध्ये फाईल. तेव्हा सीमा सिस्टरला म्हणते की मी बाहेर जाऊ का आणि रमाला आतमध्ये पाठवू का, तिला यांना भेटायचे होते. तर सिस्टर म्हणतात की खरे सांगते, त्यांना कोणीही भेटायला आले तरी त्यांच्या काही लक्षात राहणार नाही, कारण ते गुंगीत आहे, त्यांना काहीच कळणार नाही. त्यांना अगोदर थोडेसे नॉर्मल होऊन द्या आणि मग सर्वांना भेटून द्या. तर आजी म्हणते की ठीक आहे. Akshay बडबडत असतो की पिवळा रंग. त्यानंतर इकडे मंगला मावशी कावेरीला विचारत असते की अगं आपण आत्तावेळी दोघी फक्त देवाला हात जोडून प्रार्थना करू शकतो की देवा आमच्या जावई बापूंना लवकरात लवकर बरे कर. तेव्हा दोघी देवाला हात जोडतात. तर कावेरी म्हणते की मला काय वाटतंय की मंगला तू एकदा रमाला फोन कर आणि विचार की जावई बापूंची तब्येत आता कशी आहे ते. मी तिला फोन केला असता परंतु माझ्या आवाजाने तिला आणखीन वाईट वाटेल आणि ती रडेल. तेव्हा मंगला मावशी विचार करते की जावई बापूंची कंडिशन ही व्यवस्थित असली पाहिजे, नाहीतर ही दिवसभर जेवणार नाही. तेव्हा मंगला मावशी कावेरीला म्हणते की मी त्यांना फोन करते, पण तू अगोदर थोडंसं खाऊन घे. कावेरी रडत म्हणते की नाही, माझ्या घशाखाली घास सुद्धा उतरणार नाही, अगोदर तू फोन लाव. तर मंगला म्हणते की अगं कावेरी लावते, तिकडे काहीतरी गडबड असेल म्हणून तर rama आपल्याला तिने फोन करून कळवले नाही. कावेरी म्हणते की पण असे हातावर हात ब ठेवून सुद्धा आपण बसू शकत नाही, मंगला आपण एक काम करू, चल हॉस्पिटलमध्ये जाऊयात, लांबून त्यांना बघूयात, पण चल आपण जाऊयात. तेव्हा मंगला मावशी म्हणते की कावेरी अगं असे करू नकोस, एकतर त्यांच्या घरातील सर्व माणसे तिकडे आहेत, मग आपण तिकडे जाऊन कशाला गर्दी करायची. तर कावेरी म्हणते की काय गर्दी, अगं असे काय करतेस, हॉस्पिटलमध्ये पेशंटला बघण्यासाठी विचारपूस करण्यासाठी त्यांचे नातेवाईक येतात, मग त्यांना तू गर्दी म्हणते. मंगला मावशी म्हणते की अगं कावेरी शब्दशः अर्थ नको घेऊ आणि तुला माहितीच आहे की आपण तिकडे गेलो आणि रमाच्या सासरची माही माणसं पार्वती आजी वाटेल तसे आपल्याला बोलतील. तेव्हा कावेरी म्हणते की तू नको ते नाही बोलतेस, त्यामुळे ठीक आहे चल आपण तिकडे जाऊयात. कावेरी ऐकायला तयार नसते तर मंगला मावशी म्हणते की कावेरी हे बघ मी लावते फोन. तेव्हा कावेरी मंगला मावशीच्या हातात फोन देते आणि हे घे लाव फोन आणि लवकर लाव. तर मंगला मावशी फोन लावते तर कावेरी म्हणते की काय रिंग वाजते का? तेव्हा rama फोन उचलते आणि मावशी बोल असे म्हणते. rama रडतच असते. तर मंगला मावशी विचारते की काय ग जावई बापू आता कसे आहेत? तेव्हा rama सांगते की ऑपरेशन झालेले आहे, आता ठीक आहेत, आई आणि आजी आतमध्ये बघण्यासाठी गेलेले आहेत. मंगला मावशी म्हणते की अगं कावेरी काळजी करत होती म्हणून फोन केला होता आणि ती बघ सकाळपासून काही खाईना. तेव्हा rama म्हणते की असे कसे, तू तिच्याकडे फोन दे आणि बोल तिच्याशी. तर लगेच मंगला मावशी कावेरीच्या हातात फोन द्यायला लागते. तर कावेरी म्हणते की काय ग मंगला, तू तिला कशाला सांगितलं की मी सकाळपासून उपाशी आहे म्हणून? आणि कावेरी बोलायला तयार नसते तर मंगला तिच्यावर ओरडते की बोल. तेव्हा कावेरी फोन घेते आणि रडतच विचारते की काय ग rama, जावई बापू कसे आहेत? तेव्हा rama म्हणते की आई काय ऐकतेस मी, तू का खाल्ले नाही काही, तुझी खूप औषधं आहे, पत्ते आहे, त्यामुळे प्लीज असे करू नकोस. तेव्हा कावेरी म्हणते की अगं नाही, हे सर्व कळल्यापासून घशाखाली घास उतरत नाही. rama म्हणते की आई त्यांना काही होणार नाही, तू स्वतःच्या तब्येतीची हेळसांड करू नकोस. कावेरी म्हणते की हे बघ मला काही होत नाही, डॉक्टर अगोदर काय म्हटले ते मला सांग. तेव्हा rama सांगते की ऑपरेशन आता झालेले आहे आणि डॉक्टर म्हटले की ते लवकर बरे होतील. कावेरी म्हणते की हो होतील होतील आणि मी देवाला नवस बोलेल. मंगला मावशी म्हणते की अगं मी करते उपवास, मी नवस करते, तू कशाला तुझ्या तब्येतीला नाही झेपत ते. rama म्हणते की आई मावशी एकदम बरोबर बोलते, तू तू अगोदर तुझ्या तब्येतीची काळजी घे आणि अगोदर काहीतरी खाऊन घे, नवस वगैरे करायची काही गरज नाही. आणि मला सांग की अर्था कशी आहे, ती त्रास तर देत नाही ना? तेव्हा कावेरी म्हणते की अगं अगोदर त्रास दिला पण आता झोपलेली आहे, कारण नवं घर आहे, आता शांतपणे झोपलेली आहे. तेव्हा rama म्हणते की हो येथे आम्ही यांच्यासोबत आहोत सर्वजण, पण फक्त तू अर्थाची काळजी घे, ती रडेल, तिला रडून देऊ नकोस आणि तिला सवय नाही, तू तिची काळजी घे आणि स्वतःची सुद्धा काळजी घे आणि काही लागले तर फोन कर मला. तर कावेरी म्हणते की हो पण मला कळवत राहा की काय होते ते. आणि कावेरी फोन ठेवते आणि rama रडत असते. तर कावेरी देवाला हात जोडते की देवा जावई बापूंना लवकर बरे कर. आणि त्यानंतर इकडे आजी आणि सीमा बाहेर येतात तर rama आणि सर्वजण विचारतात की काय कसे आहे ते. सीमा म्हणते की बरं आहे. तर र- rama म्हणते की डॉक्टर म्हटले होते की ऑपरेशन झाल्यानंतर कळेल की काही अडचणी आहेत की नाही, मग ते जे काही म्हणाले होते तसे नाही ना, ते व्यवस्थित आहे ना. Akshay म्हणते की अगं नाही, मी सांगते खरंच तो बरा आहे. तेव्हा rama म्हणते की मग मी जाऊन बघून येऊ का? तर आजी म्हणते की नाही ग, आत्ता नको, सिस्टर म्हटल्यात की भूल उतरून द्या आणि मग सर्वजण जा. तेव्हा Reva खूप घाबरलेली असते. तर सीमा रमाला म्हणते की अगं पण बिचारा खरंच खूप थकल्यासारखा वाटतो, त्याचा चेहरा सुद्धा पूर्ण उतरलेला आहे. अभि विचारतो की पण त्याला तुम्ही जे बोलत होता ते कळत होते ना? तेव्हा आजी म्हणते की तो गुंगीमध्ये असे बोलत होता, ऑफिस, फाईल आणि टेरेस, गच्चीवर असे काहीतरी. Reva खूपच घाबरते आणि तिला त्या क्षणाची आठवण होते की तिने Akshay ला कसे ढकलून दिले ते. पण जेव्हा त्याची भूल उतरेल तेव्हा होईल सर्व नॉर्मल. रमाला तर टेन्शनच येते आणि Reva म्हणते की हो ना, घाबरतच रिकव्हरी लवकर होईल असेच ना. तेव्हा आजी रेवावर ओरडते, एकदा सांगितलेले कळत नाही का? तेव्हा rama म्हणते की मी कधी एकदाची त्यांना बघते असे झाले. तेव्हा Reva म्हणते की एक्सक्यूज मी, मी आलेच म्हणून बाजूला जाते. तेव्हा rama सुद्धा म्हणते की मी सुद्धा पाणी पिऊन येते आणि ती रेवाच्या मागेच येते. तर Reva इकडे घाईने लांब येते आणि Akshay आता शुद्धीवर आल्यानंतर सर्व काही माहिती होईल, मग त्या अगोदर मला इथून निघणे गरजेचे आहे. रमाला नक्की डाऊट आला असणार म्हणून Reva जायला निघते. तर rama समोरून येते आणि तिच्या हाताला धरून विचारते की काय ग, कुठे निघालीस, काय काम होते ग? तर Reva घाबरतच म्हणते की हो आहे माझं एक काम. rama म्हणते की काही काम वगैरे नाही तुझे, तू इथून पळून जात होती. Reva म्हणते की पळून पळून मी कशाला जाईल? तर rama म्हणते की हो, कारण ही शुद्धीवर आल्यानंतर तुझं खरं सर्वांसमोर आलं तर मग म्हणून तू पळ काढत होती, पण इतक्या सहजासहजी मी तुला इथून नाही जाऊन देणार. Reva म्हणते की rama मला जायचे, मला फ्रेश व्हायचे. rama म्हणते की मग येथे हो. तर Reva म्हणते की नाही होऊ शकत आणि येथे एकच वॉशरूम आहे, सर्वजण तेच यूज करतात, मग मला येथे नाही करायचे, मला जाऊन दे प्लीज. rama रेवाचा हात धरते आणि तू कुठेही जाणार नाही असे म्हणते. त्यांना एकदा शुद्धीवर येऊन दे, तुझे खरं सर्वांसमोर येऊन दे, मग जा जिकडे जायचे तिकडे तुला. rama खूप रागाने रेवाकडे बघत असते. Reva तर खूपच घाबरते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये rama रेवाचा हात पिरगाळते आणि काय ग, कुठे जाशील आता पळून? तेव्हा Reva म्हणते की अगं माझा हात सोड, मला खूप त्रास होतो. तेव्हा rama म्हणते की अगं छोटासा हात पकडला तर तुला इतका त्रास होतो, मग पोलीस येऊन तुझ्या हातात बेड्या ठोकतील तेव्हा तो त्रास ह्या त्रासापेक्षा खूप जास्त असणार. त्यानंतर Akshay शुद्धीवर येतो आणि घरातील सर्वजण Akshay जवळ येतो येतात. Akshay म्हणतो की मला तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगायची. तर Reva खूपच घाबरत असते. Akshay म्हणतो की ती रेवाबद्दल आहे. तेव्हा rama तर रेवाकडे बघत असते आणि सीमा सुद्धा. Reva मात्र खूपच घाबरते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.